नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणचे दुपारनंतरचे कापूस बाजारभाव अपडेट आपण तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा, कारण महाराष्ट्रातील वेगवेगळ्या बाजार समितीची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून समोर आणत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणी आज 29 एप्रिल 2024 रोजीचे कापूस बाजार बघा, सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे 7850 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती आहे सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7825 रुपये क्विंटल आणि फरदडला 6000 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7875 रुपये क्विंटल आणि फरदडला 6200 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7845 रुपये क्विंटल बघा. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7840 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे.